Dapoli उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात बांधकामाच्या खड्ड्यात पडून चिमुरडाचा झाला दुर्दैवी अंत. सविस्तर वृत्त. दापोली शहरातील उपजिल्हा रुग्णालय दापोलीच्या आवारात नव्यानंच बांधकाम सुरू आहे. या नवीन इमारतीच्या बांधकामाला लिफ्टसाठी एक मोठा खड्डा खणण्यात आला आहे. या खड्ड्यात एका सहा वर्षाच्या बालकाचा आज बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बारा जून आज दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार श्रीकांत चव्हाण हा मुक्काम मद्रूप, सेवालाल नगर, तालुका जिल्हा सोलापूर येथून दापोली येथं कामानिमित्त आला आहे. तो जे सी बी चालवण्याचं काम करतो. दापोली शहर आणि परिसरात याचं काम सुरू असतं. दरम्यान दापोली उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी मोफत जेवणाची सुविधा ही रोज उपलब्ध आहे. याचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या दोन लहानग्यांसहित राजेश आणि समीर या दोन लहानग्यांसहित तो जेवणासाठी उपजिल्हा रुग्णालयात आला होता. दरम्यान श्रीकांत चव्हाण जेवण घेण्यासाठी या मोफत जेवणाच्या व्यवस्थेकडे गेला असता त्याची दोन्ही चिमुरडे हे येथीलच एका शेडमध्ये खेळत असता त्यातील एक लहानगा अर्थात समीर हा खेळता खेळता उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात जे बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी लिफ्टसाठी खड्डा खणला आहे आणि त्यामध्येच या ठिकाणी आपण पाहतो आहोत त्या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी भरलं आहे आणि कुठलीही सुरक्षा व्यवस्था इथे नसल्यामुळे खेळता खेळता या चिमुरड्या चिमुरड्याचा तोल जाऊन तो या खड्ड्यात पडला आणि पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी बारा जून रोजी दुपारी घडली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच दापोली तहसीलदार बोंबे मॅडम ह्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्याचप्रमाणे दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आहिरे देखील आपल्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी दाखल झाले आहेत. संध्याकाळी उशिरापर्यंत सदर घटनेचा पंचनामाचं काम सुरू असल्यामुळे पुढील माहिती प्राप्त झाली नाही. एकंदरीतच दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये जे बांधकाम सुरू आहे त्यामुळे अनेक समस्यांच्या गर्तेमध्ये अनेक रुग्णांना त्रास सहन करावा लागत असतानाच बारा जून रोजी दुपारी दापोली उपजिल्हा रुग्णालयातील आवारात बांधकामाच्या खड्ड्यात पडून एका सहा वर्षाच्या चिमुरड्याचा दुर्दैवी झाला अंत. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.